विरोधकांनी कितीही विरोध केला तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायम सुरू राहील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पाटण येथील सभेत आश्वासन. पाटण येथील सभेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, राज्यातील दुटप्पी लोकांपासून आपण सावध राहायला हवं. सध्या विरोधक गळा काढून बेंबीच्या देठापासून ओरडण्याचे काम करत आहेत. कुठलंही चांगलं काम, चांगली योजना याला विरोध करण्याचे काम विरोधकांमधून होत आहे. अशा या दुटप्पी लोकांचा मतदार मतपेटीतून एन्काउंटर केल्याशिवाय राहणार नाहीत. माझ्या लाडक्या बहिणींची योजना बंद पाडण्याचा यांनी प्रयत्न केला आहे. आम्ही निवडणुकीसाठी ही योजना सुरू केलेली नाही. ही योजना कायमस्वरूपी राहील, असे देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
हे न्यायप्रविष्ट प्रकरण न्यायालय, न्याय देवता जो काय निर्णय घेईल तो घेईल, परंतु मी आपल्याला सांगतो, हे जे काय हे दुटप्पीपणा, हे जे गळा ओरडून बेंबीच्या देठापासून ओरडण्याचं काम करतायत, हे मगरीचे आसरूट का ढाळणारे हे लोक जे आहेत, हे कुठलंही चांगलं काम करा, विकासाचं काम करा, त्याच्या विरोधात, कुठली योजना आणा त्याच्या विरोधामध्ये, जनतेची योजना त्याच्या विरोधामध्ये, माझ्या लाडक्या बहिणींची योजना त्याच्या विरोधात, माझ्या लाडक्या भावांचं, लाडक्या शेतकऱ्यांची योजना त्याच्या विरोधामध्ये. मला सांगा, अशा लोकांना येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता जनार्दन मतपेटीद्वारे या अशा दुटप्पी आणि या अशा दुष्ट लोकांना मतपेटीद्वारे त्यांचा एन्काउंटर केल्याशिवाय राहणार नाही. काय सांगितलं? मतपेटीद्वारे ही जनता त्यांचा एन्काउंटर करेल, कारण या जनतेच्या विरुद्ध सातत्याने बोलतायत, सातत्याने विरोध करतायत. माझ्या लाडक्या बहिणींची योजना बंद पाडायचं त्यांनी प्रयत्न केले, म्हणाले आमचं सरकार आल्यावर आम्ही ही योजना बंद पाडू. अरे कुठे फेडाले पाप? आणि म्हणून तुमचा भाऊ हा तुमच्या सोबत आहे, काळजी करायचं कारण नाही. या ठिकाणी ही योजना निवडणुकीसाठी आम्ही सुरू केलेली नाही. तुमच्या जीवनामध्ये तुमच्या कुटुंबाला थोडा हातभार लागावा म्हणून ही योजना आम्ही सुरू केली आहे. आणि म्हणून किती कोणी आलं तरी सुद्धा ही योजना कायम सुरू राहणार, हा शब्द या ठिकाणी देतो.